पाणी आता बघ कसं जा.
आलो आलो,
मोबाईल ठेवतो.
आपला टँकर आलेला आहे. मम्मी जाऊ पाठी जाऊ.
पाणी आलं, पाणी पाणी पाणी.
नाही पाट मग वर टाकी टाकायला नाही येणार मला.
थांब तू.
नाही केलं बरं, पाय बाहेर पडलं, पाणी कुठे जाणार?
पाईप टाकला का आतमध्ये पूर्ण?
हो, टाकलं. रिकामी नाही पूर्ण टाकी.
पाणी बघा पूर्ण खाली असेल. आहे का पाणी? नाही, खाली गेलं पूर्ण. हे पडशील हा, पडशील. तिथे बघा आज आम्ही पाच थाल्या कोणत्या प्रकारचे वाढले, तर इकडे आपण वाढतो आहे आमरस पुरी थाली, ज्यामध्ये तुम्हाला आमरस बघा मी पुऱ्या देणार आहे. आता पुऱ्या इकडे गरम गरम बघा एकदम फुगलेले पुऱ्या ठेवलेत बघा कसे, बरोबर. त्यासोबतच आपण बटाट्याची भाजी, त्यांना कोथिंबीर वडी पाहिजे होती म्हणून दिली आहे सॅलेड, पापड आणि लोणचं वाढायचं. म्हणजे आपली ही थाली एकदम रेडी झाली बघा. आणि पुऱ्या बघा कसे एकदम गरम गरम देतोय आम्ही व्यवस्थित एकदम छान ना. वरती बघा आपली पाच प्लेट आमरस पुरीची गेली ना, थाली गेली असं समजा. तर आता वरतून ऑर्डर आली आहे पंचवीस पुऱ्या पाहिजे आहे आणि तीन आमरसच्या वाट्या. आम्ही आमच्या मंडळीला बोलावलं होतं इकडे. आता तुम्ही जावा गप्पा मारा जरा होल्डवर.
जेवायला.
बघा ही आपल्याकडची आमरस पुरी थाली, पुरीसोबत भाजी, बटाट्याची भाजी आणि आमरस. ह्याच्याबरोबर लोणचं पण घेतात, पण कोणाला तिकडे लोणचं नको आहे.
होय.
ओके घ्या खायला. आता ह्यानंतर भात नको तुला, पुरी खाशील ना सर्व?
नको, थोडा भात काय.
थोडा भात खाईल. सर्वात छोटा कोण? सुजल. सुजलला एक मोठी टाकलेली आहे. सर्वात मोठी कोण? मोठ्याला मोठ्याला चार पाच.
बाकी भात.
बस बस.
मला नको.
श्रेया एक दोन तीन, सुजल एक दोन
बस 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 बस. तो काही बोलणारच नाही.
आणि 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 मम्मीला इकडे चपात्या दिलेल्या आहेत. एक पुरी खाऊन बघते, नको ना.
एवढा लावतोय, पुराय पाहिजे ना.
वीस वीस, हां तेच वीस वीस बसतील ना त्यात. दोन डझन आणि चार डझन. आता बसवा कसे ते ह्याच्यात ते वीसच बसतात तर चार त्याच्यावरती ठेवा, ते असे पिशवीतून देता येतील मग. मोठे व्यवस्थित तसे तुमच्या हिशोबाने बसवा. आंबा बघा केवढं मोठं आहे. वा. आंबे आणि त्यासोबतच तिकडे आंबे आहेत.
इथे आपले गेस्ट आलेत आणि इथे बड्डे कोणाचा आहे? वा, गुलाबजामुन फ्लेवर आणले. नाव का लिहिलं पप्पा? आणि तुम्ही सर्व जरा जवळ या अजून. तुम्ही सर्व कुठून आलात?
हम्म, कल्याणवर.
पप्पा कल्याणला राहतात आणि आम्ही लोक
मम्मी.
बरं,
भरूचला, गुजरातला.
गुजरातला राहता. तुम्ही आता इथे दोन दिवस स्टे घेतलं, तुम्हाला कसं वाटलं इकडे?
छान वाटलं.
खूप छान वाटलं. अतिशय छान वातावरण आहे.
जेवण आवडलं तुम्हाला?
आज जेवण.
खूप जेवण तर उत्तमच आहे, काहीच प्रश्नच नाही त्यात.
आणि तुम्ही सबस्क्रायबर ना, म्हणजे यूट्यूब बघूनच आलात ना?
हो हो हो, जवळजवळ पाच सहा वर्षापासूनच बघतोय आम्ही व्हिडिओ.
वा वा, आज तुम्ही सर्वांचे पप्पा झालात.
उद्या मी यांच्याबरोबर नाही, यांच्यावर लग्नाचा वाढदिवस आहे.
वा, मग सकाळसाठी वेगळा केक आणायला पाहिजे आता. आपल्या सर्वांसाठी केक आलेला आहे, सर्वांनी वाटून घ्या माझ्यातलं.
तुझ्यातच कशाला, आमच्यातलं पण घेऊ दे ना.
हम्म.
सर्व पिकायला या.
ताईला खायचाच होता हा केक, तर मी याला दिला.
हा, तुम्ही बोललात ना गुलाबजामचा, तोच घेतला मी.
हां, छान आहे तो केक, छान आहे. Thank you. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. आजची डेट मी तुम्हाला सांगतो. आजची डेट आहे सहा मे. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे की बघा, आपले सर्व गोल्ड सिल्वर रूम सर्व चेकआउट झाले आणि ट्विनमध्ये खाली पण आपले नवीन गेस्ट आले. आणि आजचा नाश्ता आहे दही साबुदाणा वडा, सर्व घरी बनतोय. आता तुम्ही विचाराल की मी सकाळी सकाळी कुठे चाललो, तर आता मला रेंज फक्त गाडीची दाखवते साठ किलोमीटर, तर पेट्रोल भरणं गरजेचं आहे, नाहीतर मध्येच मग पेट्रोल भरायला कधी कधी वेळ नाही मिळत. आणि सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, आपल्या ज्या ज्या गेस्टनी बुकिंग केली आपल्याकडे होमस्टेमध्ये, आणि ज्यांना ज्यांना आपल्याकडे फिरायचं आहे, रत्नागिरी दर्शन करायचं आहे किंवा गणपतीपुळे पावस, त्यांनी जरा आम्हाला ॲडव्हान्समध्ये सांगा की तुम्हाला फिरायचं आहे. म्हणजे त्याचा फायदा काय होईल ते तुम्हाला सांगतो. आपल्याकडे मोजकेच जे ड्रायव्हर आहेत ते एकदम प्रोफेशनल आहेत, जे एकदम व्यवस्थित फिरवतात, ज्यांना माहिती आहे. जर तुम्ही ॲडव्हान्समध्ये मला सांगितलं आणि त्यांना ॲडव्हान्समध्ये आपण बुक केलं तर तुम्हाला चांगले ड्रायव्हर्स मिळतील. नाहीतर मग काय होतं की अर्जंटमध्ये जर तुम्ही इथे येऊन जर सांगितलात ना, तर आपल्याकडे जे अवेलेबल ड्रायव्हर आहेत ना त्या दे ते द्यावे लागतात. आणि त्यांना कधी कधी ड्रायव्हिंग चांगले करतात, पण त्यांना माहिती कमी असतं किंवा त्यांना तेवढे बोलतात ना, तेवढे ते डिसिप्लिन नसतात ते. तर असे प्रॉब्लेम्स होतात. जर तुम्ही इथे येऊन फिरणार असाल तर एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही मला बुकिंग नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि अगोदरच सांगा की मला ह्या या डेटवर फिरायचं आहे, या या डेटवर आपल्याला बुकिंग लागणार आहे. आणि रत्नागिरीमधल्या ज्या ज्या जे जे गाडीवाले बघत असतील, ज्यांना आपली गाडी आपल्या या होम shubhangi keer होमस्टेला लावायची असेल, तर त्यांना मी एकच रिक्वेस्ट करतो की मला जरा तुमचे हंड्रेड किलोमीटरचं पॅकेज सांगा. म्हणजे वॅगनर असो, एर्टिगा असो किंवा कोणतीही गाडी असो, तुम्ही हंड्रेड किलोमीटरला किती चार्जेस घ्याल हे मला जरा तुम्ही बुकिंग नंबरवरती मेसेज करा. बुकिंग नंबर मी सांगतो, eight six five seven three five seven four two six. परत मी रिपीट करतो, eight six five seven three five seven four two six. Petrol बरं अजून बरं वरती होईल ना अजून अठ्ठावीसशेचं होईल का? आता तुम्हाला एक सांगायचं बघा, आता मी परत अठ्ठावीसशे रुपयाचं पेट्रोल भरलं आहे. पहिली रेंज मला सिक्स्टी किलोमीटर दाखवत होती, आता दोन हजार आठशेचं पेट्रोल भरल्यानंतर आता रेंज मला थ्री ट्वेंटी सिक्सची दाखवते. हे मी आयडिया का देतो, कारण मी पण जेव्हा नवीन गाडी शोधत होतो ना, तेव्हा किती एक स्पेसिफिक गाडी किती मायलेज देते किंवा किती रेंज असतं ते मी सर्व तुम्हाला दाखवतो इकडे. आणि ही गाडी फक्त गावीच फिरते, ठीक आहे, सिटी नाही जास्त आणि हायवे तर नाहीच. आणि याचा ॲव्हरेज गेल्या वेळी इलेवन पॉईंट वन होता, तर आता ॲव्हरेज टेन पॉईंट नाईन आहे, ठीक आहे. आणि रेंज टी ट्वेंटी सिक्स. आणि टोटल आतापर्यंत ही गाडी one thousand six hundred and eighty eight kilometre चालली आहे. एक राऊंड फिगर कराल तर सतराशे किलोमीटर चालली आहे आपली गाडी. चला आता आपण जाऊया घरी. हे पेट्रोल भरणं गरजेचं होतं. आणि त्यासोबतच बघा मी गाडीचे टायर प्रेशर पण व्यवस्थित चेक करून घेतो आणि हवा भरून घेतो. तर घरी आलो आणि पाठी दाखवतो. गाडी न्यायचा फायदा बघा, जिकडे आपल्याला अवेलेबल दिसले तिथून पटकन घेऊन आलो बघा. आणि त्यासोबतच जे रेग्युलर रुटीनमध्ये लागतं ते दूध आणि हे ॲपल घे गाजर. बाकीचे मंडळी कुठे गेली?
सगळी वर आहेत.
वरती गेलीत.
हम्म.
रूम दिला त्यांना गोल्डन.
नाही, टॅरेसवर आहेत, खेळतायत. तांदूळ आहे,
Bye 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 bye.
तांदूळ आहे.
काय ते
काय ग, तांदूळ आहे ना? कांदे.
आता तुला उचल बुबू, आता उचलताना सांगतो, मी बोललो एक किलो कसे, तर ते बोलले
बुबू उठ, बुबू बघ. हळूहळू नंतर बोल, थांब आधी आण.
ठेव इकडे, हे माझ्या हातालाच लागलं असेल.
पुढे
एक किलो तीस रुपये सांगितले, मग गोणी डायरेक्ट बावीस रुपये किलोनी सांगितली, मग एकवीसनी दिली. म्हणजे सिंगल घेतले असेल तीस रुपये तीस रुपये किलो, आणि असेच गोणीमध्ये एकवीस रुपये किलो भेटले. मोठे आहे जरा बघ, है ना, नाही तर ते छोटे छोटे कापायला कंटाळा येतो ना.
हळू
फॉर्टी थ्री किलो आहेत टोटल.
जाईपर्यंत संपायला पाहिजे फक्त बस.
नऊशे रुपये संपणार आहे, संपणार ना.
मी बोलू मी बोलू बेट लावूया.
घे गाजर. हां संपणार.
नाही संपणार. बेट लावूया. पाचशे पाचशे रुपयाची भेट.
आणि संपली तर बघा, ही आज मी तुम्हाला एक वेगळी व्हेज थाळी दाखवतो, ज्यामध्ये आपली परत तीन भाज्या आहेत. ही कोणती भाजी आहे?
ही वालीच
वालीची वालीची भाजी, ही शेंगाची रस्सा भाजी, ही आपली मेथीची भाजी, वरण भात, भजी, आमरस, दोन चपात्या, सॅलड, लोणचं आणि पापड.
हम्म. मेथीची देतो तो वेगळं.
हे दोन्ही सेम आहेत ना?
हम्म.
ओके, जाऊ दे, ही पण जाऊ दे त्याच्यावरती. वेगवेगळे स्कॅम होतात ना, तुम्हाला इथे सुकट किंवा जवळा किंवा कार्डमध्ये कसे स्कॅम होतात ते आता तुम्हाला मम्मी दाखवणार आहे. इथे आम्ही सॅटर्डे मार्केटला गेलो होतो बघा परवा, तर सुनीता ताईसाठी तिने कार्ड हे जे प्रकार असतं जे परवा आम्ही बनवून पण दिलं होतं म्हणजे आपल्या गेस्टला, हे आपले मोठे कोळंबी असतात ना, जे मीडियम साईज कोळंबी, त्याला सुकून हा प्रकार बनवला जातो.
हा, काय टेंगली पण काहीतरी बोलतात ना.
त्याला वेगवेगळ्या एरियामध्ये वेगवेगळं काय काय म्हणतात.
काड पण बोलतात.
हा, आता ह्याच्यात कस कशा प्रकारे फसवलंय सांग जरा.
फसवलाय म्हणजे आतमध्ये चुरा वर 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 असे चांगले चांगले ठेवतात.
हम्म.
असे वर वर मोठे मोठे ठेवतात, ढिगारा करतात ना ते.
हां
वर वर मोठे मोठे, आतमध्ये भुगा भुगा असतो.
बरोबर.
हा, म्हणून घेतानाच आहे ना चांगली बघून घ्यायची.
आणि ह्याच्यामध्ये पण मला वाटतं प्रकार असतात, शंभर रुपयेवाले पाव किलो असतात, एकशे वीसवाले पण असतात, बरोबर ना?
होय. होय. हे पाव किलो सव्वाशे रुपये.
वन ट्वेंटी फाय तरी पण ते महाग दिले बघा.
होय.
मी चांगल्यातले एकशे दहा रुपयाला आणले होते मम्मी, मला लक्षात आहे.
हा, ते चांगले होते, धाकटे होते.
हां, आणि आपण जायचं आणि ते आपण निवडून घ्यायचे, त्यांना नाही सांगायचं, ते असे देणार बघा चुरा सर्व मधी ना मधी फक्त ते असं कवर आहेत, बरोबर ना?
होय. होय.
त्याच्या आतमध्ये जास्त काय नाही बघा, एवढं मग सोलत बसायला भरपूर मेहनत लागते याला.
होय.
आणि हवा बघा, वारा बघा कसा सुटलाय आज. आणि वाऱ्यासोबत कोण आलंय बघा. <laughs> काय पाहिजे?
डाळ भात, भजी आणि आमरस.
ओके
भजी.
या. आता बघा हे आपले गेस्ट सर्व फिरायला चालले, आपल्या रिक्षा अरेंज करून दिले. आणि गणपतीपुळेचं दर्शन झालं, काय आवडलं,
सगळंच आवडलं.
काय खाल्लं तिकडे?
खिचडी आणि
लोणचं.
खिचडी, लोणचं आणि वडापाव.
हा.
रत्नागिरीचा वडापाव खाल्ला आणि ते केलं झीप लाईन.
केलं
हा, केलं ना, दोघांनी
कि
केलं आम्ही दोघांनी.
केलं, मी नाही केलं.
किती चार्जेस घेतले?
अकराशे दोघांचे.
अकराशे घेतले. कमी नाही करत.
नाही केले का मी? ते कपडे नवीन बघित कपडे नवीन घेतले ना तुम्ही, म्हणून ते चान्स घ्या.
सोबत केलं ना दोघांनी.
तुमच्याकडनं शंभर रुपये घेतले ते. चला या. आज सर्वांनी आमच्याकडे कलिंगड पार्टी आहे, सर्वांनी कलिंगड पार्टीसाठी या.
थोडस एकदम.
हे बघा सर्व कटिंग चालू आहे आणि इकडे ही एक प्लेट रेडी झालेली आहे. आता ही प्लेट सुजल घेऊन जाणार आहे. सुजल जाऊ, सर्वांना बाहेर वाटप करा
के.
आणि तुम्ही सर्वांनी पण या. अजून भरपूर आहे बघा कलिंगड. आणि हा कलिंगड सुद्धा आम्हाला आमच्या सबस्क्रायबर आलेल्या सबस्क्रायबरने गिफ्ट दिलेला आहे.
ते काय बोलले मला माहितीये का, सगळेच मिठाई वगैरे आणतात ना, मिठाई वगैरे खूप जास्त झाली असेल ना, म्हणून कसं फळं कसे चांगला ना पौष्टिक, म्हणून फळं आणली असं.
हां हां बरोबर. कलिंगडसाठी thank you. बघा मी आता मस्तपैकी आता खाणार आहे कलिंगड. मला मी पापलेट थाली दाखवतो. ही पापलेटची साईज आणि थिकनेस जर तुम्ही प्रत्यक्ष डोळ्याने बघाल ना तर भरपूर मोठी आहे आणि थिक पण अशी मस्त आहे ती. आणि साईज बघा मस्त. त्यासोबत कॉम्प्लिमेंटरी आपण बोंबील दिलेलं आहे, कोलंबी ग्रेव्ही, भात, सोलकढी आणि फिश करी. ही झाली आपली पापलेट थाली. तर साईड डिश आम्ही कॉमन दिलेले आहेत, बोंबील, इकडे पण बोंबील आणि इकडे बघा सुरमईचे दोन पीस दिलेले आहेत, सॅलड, भाकरी, आपली फिश करी आणि बाकी सर्व आयटम सर्व सेम आहेत बघा. तर आपल्या इकडे पापलेट थाली रेडी आहे आणि इकडे सुरमई थाली रेडी आहे. इथे बघा सुरमई थाली गेली आणि ही आपली पापलेट थाली. आता आपले ट्विन रूममध्ये जे गेस्ट आलेत ना त्यांच्यासाठी एकदम खास. नाही खरं ही अशी आम्ही थाल्या रोज बनवतो, पण ही थाली जरा जास्त टेम्पटिंग वाटते आज, एकदम छान झाली. तर आता इथे बघा आपल्या घरच्यांसाठी इकडे सर्व थाली वाढली जाते. ही व्हेज थाली आहे ना, ही मम्मी आणि आजीसाठी व्हेज थाली बघा.
हो.
आज कोणती भाजी आहे ही?
मेथी.
मेथी,
मेथीची भाजी, वालाची भाजी, शे आणि ही शेवगाची शेंगा, भाकरी, डाल, भात. ओके, तर हे दोन व्हेज आहेत. आणि सुनीताताई आणि सेजल आणि श्रेयासाठी, सुजल आणि श्रेयासाठी कोलंबी आणि मँगोज पण कापलेले आहेत बघा आपण इकडे.
कोळंबी.
घेऊन या वहिनी, चला एक घेऊन या तुम्ही. सुजलला दाखवतो. सुजल ए हा बघ, हा वे व्हेज थाली अशी आहे, नाही वाढणार ना? एक एक तिकडेच ठेवा आजीचं. सुजू बघा आता इकडे आमचं डिफरन्शिएट कसं होतो, सुनीता ताईला टोमॅटो आवडतं, श्रेयाला कांदा आणि सुजलला काकडी. तर हे जाऊ दे बाहेर.
हो.
हे टोमॅटोवाला ताट, ह्याच्यात वरण कुठे?
देतो.
हे कांदावाला ताट.
श्रेया घे. हे कोणतं ताट? हे सुजलचं ताट. जेवा. तर बघा व्हेज नॉनव्हेज मिक्सिंग आहे म्हणून मम्मीला कोळी आणि दोन फोडं काढलेत, आणि बाकी जाऊ दे बाहेर.
हंडे. Thank you.
हे कोय घ्या, कोय कोय घ्या.
सांगू शकत नाही ना.
हे व्हेज डिपार्टमेंट आहे, हे नॉनव्हेज डिपार्टमेंट आहे.
हा.
आणि माझं काय मिक्सिंग आहे वाटतं. मला काय दिलंय?
व्हेज.
व्हेज दिलं, मग इकडेच बसवा मला, इकडे इकडे बसवा. दोन बॉक्स ना, बाकीचे
आहेत बाकीचे दोन हॉल.
पायरीचे आंबे नाही ना तुमच्याकडे? पायरीचे आंबे नाही ना? घ्यायला नाही, आतमध्ये आतमध्ये जाऊ दे.
इथेच ठेवते का इकडे? या आतमध्ये घेऊन या.
आतमध्ये जाऊ. काय करू काय?
ढकल पुढे, जाऊ दे पूर्ण. चार पाच आणि हा वाला आहे.
हे चार मधले चारही काढायचे.
चारही काढायचे, हा एक काढायचा आणि हा एक काढायचा.
हम्म. आहे.
ओके, मग किटे काढायलाच लागेल ना.
हो.
चला आता बघा आमचे नवीन गेस्ट आलेले तिकडे मुंबई विक्रोलीवरून, आणि आज यांना आम्ही देणार आहे गोल्डन रूम. या बॅग घेऊन या. चला सुजल भाऊ, बघा पहिला बॅट ठरवा, नाही तर एकाच्या अंगावर एक झोपाल. चला चला,
चल चल.
अरे बॅग घे ना, मी किती घेऊ?
आजीची बॅग घे. तुम्ही गोल्डन रूममध्ये जाऊन असं बघितलं ना परवा?
हा चले.
बॅट बॅट डिसाईड करा कोणती बॅट पाहिजे आणि त्या हिशोबाने घ्या. अजून एक बॅट असं लावून देतो मी, ठीक आहे? बेडशीट बेडशीट टाकून देतो. तर बॅग ठेवा तात्पुरती तुम्ही. सुजलला कुठे झोपायचं?
सुजल आहेच.
श्रेयाला कुठे झोपायचं? खाली गादी लावून ठेव,
इथे इकडे झोपेल कोपऱ्याला.
आम्ही तिकडे झोपू याच्यावर.
झोपायला याच्यावरती, आणि आजीला इकडे झोपवाल ना? ओके चला. आणि इथे बघा हे काम काय सुरू आहे माहिती आहे काय? जे एक्स्ट्रा बटन असतात ना, जे यूज होत नाहीत, फक्त बंद चालू होतं, तर ते बटनच आम्ही काढून टाकतोय. ह्याच्यात सहा बटणं आहेत आणि त्याच्यात चार अशी बटणं ज्याच्या काम नसतं. जसे हे चार बघा, म्हणजे हे कने लावलेलेच बटणं पण कनेक्शन नाही त्याला, पण हे काढून टाकतोय आम्ही.
चल फोड दे, हंडी फोड. नेम नाही लागला.
टू आहे असा राईट हँड.
पावडर पाहिजे तर पावडर घ्या. बघा आपल्या होमस्टेमध्ये असे काय ना काय काम असतात बघा. एक दोन तीन चार आणि हे दोन, हे सहा बटणं काढली आहेत बघा. बटणं चांगली आहेत ती, पण ते काढली का, कारण आपले जेव्हा गेस्ट तुम्ही सर्व इकडे होमस्टेमध्ये येता तर तुम्ही कन्फ्यूज होता की कोणकोणते बटणं दाबायचे. ते बघा सर्व ब्लँक केलेले आहेत. तर हे फॅन, ही लाईट, हे झुंबर आणि हे आपलं ह्याचं हे. त्यासोबतच इथे पण बघा इकडची चार पण आम्ही काढतो हे. आणि मग तुम्ही विचाराल हे बटणं कसली होती, फोन आला बघा तुमचा. तुम्ही विचाराल की हे जी बटणं काढली ती कसली होती. हे बाहेरचे आपले लाईट्स होते ना, ते आपल्या आतमध्ये होते सुरुवातीला, मग ते आपण बाहेर घेतलेत ना बटणं सर्व लाईटची. म्हणजे हीच बटणं आपण सर्व इकडे घेतलेत बघा आपण बाहेरच्या बाहेर. आणि इकडे पण कनेक्शन आहे बघा, हे वायफायच आहे. आणि सोबत तुम्ही इथे आला तर तुम्ही असं इकडे एन्जॉय करू शकता. बाकी बघा सर्व आपले कपडे बिपडे धुतलेले असतात.
काय करतो तू?
इथे बघा आपला आता वेळ आहे ना आम्हाला, तर आम्ही सर्व फॅन बिन साफ करून घेतो. हे केलं, किचनचं पण साफ केलं, म्हणजे कसं तेवढा टाईम नंतर मग वेळ नाही मिळत आपल्याला बघ. आणि त्यासोबतच ह्याला जरा इंजेक्शन मारायला डॉक्टर घेऊन आलो आम्ही, जरा स्लो चालतोय तो,
खूपच स्लो चालतो.
गरमीतच ह्यांना प्रॉब्लेम होतात.
जसे माणसांना होतात.
चला आजची व्हेज थाली पण आपली एकदम खास आहे बघा. आजच्या भाज्यात आणि व्हरायटीज बघा तुम्हाला काय काय दिसतं ह्याच्यात. तर आज इकडे आहे आपले वरण भात, आमरस, दोन चपात्या, सॅलड, लोणचं, हे सर्व आपले कॉमन असतात. ठीक आहे. जर चेंज चेंज काय होतं तर हे सेक्शन चेंज होतं. तर आज बघा पनीरची भाजी आहे, बटाट्याची भाजी, आपली भेंडी फ्राय आहे, भरलेली भेंडी, आणि आज कोथिंबीर वडी. तर एवढे सर्व आयटम आपले भरलेले आहेत बघा, एकदम छान वाटते, मस्त वा. आता आपली ही व्हेज थाली कोणाला काजल हा अवॉर्ड जातो, थांब त्याचा रिॲक्शन बघू दे मला. कुठे बसला आता? हा आमचा अवॉर्ड आमच्या रत्नागिरीच्या सर्वात उत्कृष्ट ऑटो ड्रायव्हरसाठी. नाव सांग तुझं.
शुभम गुरव.
हां, आता हे जी खासियत सांगतो, तू जेवायला बस. आणि जेवढ्यांना पण ह्याला मी पाठवलं ना मम्मी, होय, तर सर्वांनी ह्याची तारीफ केली की ह्यालाच पाठवा परत, कारण ह्याला सर्व माहिती आहे, सर्व इन्फॉर्मेशन देतो आणि बहुतेक त्यांनी सर्व जॉब केले असल्यामुळे सर्व त्याला माहिती आहे.
होय. सांगतो ना. हा, बोलत राहतो. बरोबर.
मी व्हिडिओ का करतोय की जर तुम्हाला फिरायचं असेल तर ऑलरेडी सांगा, मग ह्यांना बुक करता येतं. जर हा बुक झाला मग दुसरे ऑटो ड्रायव्हर येतात, पण ते लक्ष देत नाही किंवा त्यांना सांगायला येत नाही काय.
बोलत नाही मी.
तुम्हाला पण फिरवलं होतं ना यांनी?
हा, गणपतीपुळे
कुठे फिरवलं होतं?
गणपतीपुळे.
आणि बीच.
बीचवरती.
गेले.
बघा हे आपलं बिझनेस बोललं की असं आपलं करावं लागतं, पाठी पुढे काय झालं, ढिलं बिलं झालं, उघड आता ते.
हे काय आणलं?
भाऊनी.
हे हे बघ, हा लॉक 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 आणलाय बघ.
बापरे बापरे.
हा जो वरचा गोल्डन रूमचा लॉक खराब झाला ना आपला, म्हणजे गोल्डन रूम एवढा वापरला गेला की लॉकच खराब झाला त्याचा.
हा.
<laughs> हे लॉक आणि बाकी कड्या लावायच्या आहेत ना आतमध्ये, रूमच्या आतमध्ये, तर तो लावून गेल सर्व.
हो.
ओके, हम्म, तोच लावतो.
हा हाच लावणार आहे.
जर लाव, हाय रूम उघडा आहे, लाव लाव. आणि हे कड्या बघा आपण घेतलेले आहेत आपल्या रूममध्ये आतमध्ये लावायला.
काय बोलतो?
ओके.